उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नवरात्रीत जर आपलं भाग्य उजळवायचं असेल तर हा उपाय करून बघा. नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुमच्या वयानुसार संपूर्ण खायच्या पानावर एक चिमूटभर हळद शिंपडा. उदाहरणार्थ जर तुम्ही 21 वर्षाचे असाल तर पानावर 21 चिमूटभर हळद ठेवा. आता रात्री देवीच्या चरणी ते अर्पण करा. दिवा लावा आणि ओम ऐं ह्रीं क्लीं नमः 108 वेळा जप करा. आता हळद तुमच्यासोबत ठेवा. दररोज हा हळदीचा टिळा लावा. जसे जसे तुम्ही टिळा लावत राहाल तसे तसे तुमचे नशीब तुमच्यावर कृपा करू लागेल आणि अडथळे दूर होऊ लागतील. हा उपाय घरात केला तरी चालतो किंवा मंडळाच्या देवीत केला, देवीपाशी केला तरी अतिशय उत्तम. श्री स्वामी समर्थ.